नमस्कार विद्यार्थी मित्र, नवोदय मिशन या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत. पहा, आज आपण वर्ग पाचवीमधील scolaship परीक्षा scolaship यामधील गणिताचा पहिला धडा आंतरराष्ट्रीय व रोमन संख्या चिन्ह या धड्यामधील आज आपण स्वाध्याय एक पॉईंट एक पाहणार आहोत. पहा, जर अजूनही तुम्ही जर चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला स्कॉलरशिपचे पुढील स्वाध्याय देखील या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. तर आपण वेळ न घालवता पहिल्या धड्यातील स्वाध्याय पहिला एक पॉईंट एक मधील पहिला प्रश्न सोडवूया. तर पहा, या ठिकाणी सांगितलेलं आहे की पाचशे या संख्येला रोमन संख्या चिन्हात कसे लिहिले जाते. तर पाचशेला रोमन संख्या चिन्हात लिहिण्यासाठी आपल्याला रोमन संख्या चिन्ह पाठ असायला हवेत. बघा, या ठिकाणी तुम्हाला एक सांगतो पाठ कसं करायचं, एल सी डी आणि एम. आता हे एल सी डी तुम्हाला सगळ्यांचे पाठ होतो, एल सी डी आणि पुढे एम लावायचं. पहा, मग एल म्हणजे पन्नास, सी म्हणजे शंभर, डी म्हणजे पाचशे, एम म्हणजे हजार असतात. हे ज्यांना पाठ आहे त्यांना या प्रश्नाचं उत्तर नक्की येणार आहे. ऑप्शन क्रमांक तीन डी हे उत्तर या ठिकाणी असणार आहे. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे येऊया. पहा, प्रश्न क्रमांक दोन. तर या दोन नंबरच्या प्रश्नामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे पंचावन्न ही संख्या रोमन संख्या चिन्हात कशी लिहाल. पहा, आता आपल्याला या ठिकाणी सुरुवातीच्या प्रश्नामध्ये मी एल हे तुम्हाला या ठिकाणी समजून दिलं, तर मग एल ला काय लिहितात पन्नास, या ठिकाणी आपल्याला पंचावन्न विचारलेत, म्हणजेच आपण असे जर एल लिहिलं तर हे पन्नास झाले आणि त्यापुढे जर व्ही म्हणजे पाच लिहिले तर हे पंचावन्न होतील. ऑप्शन क्रमांक दोन मध्ये आपल्याला उत्तर या ठिकाणी पाहायला. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक तीन. तर पहा, या तीन नंबरच्या प्रश्नामध्ये आपल्याला विचारले सी सी. आता या ठिकाणी पहा, सी म्हणजे किती शंभर. ठीक आहे, त्यानंतर परत सी आहे ते परत शंभर. या ठिकाणी आहे एक्स, एक्स म्हणजे किती असतात दहा. आता पहा, या ठिकाणी I x आहे, तर बरेच जण काय करतात, आय म्हणजे एक आणि एक्स म्हणजे दहा, ते एकूण अकरा घेतात, पण या ठिकाणी अकरा होत नाहीत. तर पहा, मोठ्या संख्येच्या अगोदर जर छोटी संख्या आली तर ती वजा होत असते, म्हणजे दहामधून एक गेला नऊ, तेच नऊ होतील. पहा, या सर्वांची बेरीज केली तर शंभर, दोनशे, दोनशे दहा, दोनशे एकोणवीस. ऑप्शन क्रमांक चारमध्ये आपल्याला उत्तर पाहायला मिळते. ओके, पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक चार आहे. तर पहा, या ठिकाणी दिलेला आहे दहा चार चौदा, घेऊ आपण चौदा अधिक शंभर वजा दहा वीस आणि त्यानंतर पुन्हा अधिक हे असतील सात. तर पहा, या ठिकाणी दोन क्रिया आलेले आहेत. आपल्याला कंचे भागू बेव या नियमानुसार आपल्याला अगोदर काय करावं लागणार आहे, बेरीज. ठीक आहे, तर पहा दोनच क्रिया आलेले आहेत, तर अगोदर या दोघांची बेरीज, त्याच्यामध्ये हे सात मिळवायचे, या ठिकाणी सात ॲड करायचे. यांची जर बेरीज केली तर ती येईल या ठिकाणी आपली एकशे चौदा येईल आणि प्लस सात होतील, तर हातचा या ठिकाणी एक येईल दोन, होईल एकशे एकवीस. त्या एकशे एकवीसमधून आपल्याला हे एकवीस वजा करावे लागतील, म्हणजे उत्तर काय येणार आपलं शंभर. ऑप्शन क्रमांक दोन मध्ये उत्तर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक पाच आहे. तर पहा, या ठिकाणी पाच मध्ये दिले सत्तेचाळीस वजा दहा, या वजाबाकीचे उत्तर रोमन संख्या चिन्हात कसे लिहाल? आपण अगोदर सत्तेचाळीस वजा दहा हे आपलं उत्तर किती आलेले सदोतीस. सदोतीसला या ठिकाणी कसं लिहितात तर पहा, सदोतीस म्हणजे हे दहा, दहा वीस, दहा तीस आणि या ठिकाणी सात आहेत, तर आपण पाच, सहा आणि सात असे लिहितो. या ठिकाणी फी दोन आय म्हणजे या ठिकाणी हे ज्या ऑप्शनमध्ये आहे ते आपलं उत्तर असणार आहे. ऑप्शन क्रमांक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो दोन, सॉरी एक. ठीक आहे, तर खूप सोपा रोमन संख्या चिन्ह धडा आहे. एक एक प्रश्न व्यवस्थित समजून घ्या, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये चांगल्या प्रकारे मार्क मिळतील. पहा प्रश्न क्रमांक सहा, चारशे ही रो संख्या रोमन संख्या चिन्हात लेखन पद्धतीत कशी लिहाल, म्हणजे रोमन संख्या चिन्हात चारशे कशी लिहाल असा प्रश्न आहे. तर पहा, आपल्याला पहिल्या प्रश्नामध्ये सांगितलं होतं मी एल, सी, डी आणि एम हे तुम्हाला पाठ असायला हवे. तर या ठिकाणी पन्नास, शंभर आणि या ठिकाणी पाचशे असतात. डी म्हणजे किती असतात, पाचशे, आपल्याला चारशे लिहायचे आहेत. म्हणजे चारशे पाचशेच्या काय असतात अगोदर, म्हणजेच आपण अगोदर पाचशे लिहिले आणि त्याच्या अगोदर जर आपण इथं सी लिहिलं तर म्हणजेच पाचशेमधून तुम्हाला या ठिकाणी इकडं जर लहान संख्या असेल तर ती ह्या संख्येत वजा करायची असते. पाचशे वजा शंभर या ठिकाणी चारशे येईल, सी डी या ठिकाणी बरोबर असणार आहे. ठीक आहे, तर पहा या चॅनलवर तुम्हाला scolaship Navodaya N M S पूर्ण परीक्षेची माहिती या ठिकाणी तुम्हाला सर्व गणिताची स्पष्टीकरण या चॅनलवर पाहायला मिळतात. चला तर आता सातवा प्रश्न आहे, पुढीलपैकी संख्येची चुकीची जोडी कोणती हे आपल्याला ओळखायचे. तर पहा हे चार अगदी बरोबर आहेत, सहा बरोबर आहेत, हे पंधरा चूक आहे. तर पंधरा कसे असतात, तर हे पाच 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 हे पंधरा होत नाही, तर हे दहा आणि पाच पंधरा असं पाहिजे होते. ओके, ऑप्शन क्रमांक तीन आपलं उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक आठ, पहा या ठिकाणी दिले एक्स आणि सी, त्यानंतर बघा एक्स आणि सी दिले, याचा अर्थ सी म्हणजे किती असतात शंभर, शंभरच्या अगोदर एक्स आलेत म्हणजेच या ठिकाणी किती होणार आहे एक्स सी म्हणजेच नव्वद होणार आहे. किती होणार आहे नव्वद. आणि पी आय म्हणजे किती होणार आहे सहा प्लस सहा, हेच उत्तर येणार आहे शहाण्णव. ऑप्शन क्रमांक तीन मध्ये आपल्याला उत्तर पाहायला. हे पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक नऊ, पहा या ठिकाणी दहा, वीस आणि तीस इथपर्यंत आपल्या लक्षात आले आणि दहाच्या अगोदर एक आहे म्हणजे हे नऊ, त्याचे झाले एकोणतीस. ओके, प्लस पाच सहा सात आठ. पहा या दोघांची जर बेरीज केली तर या ठिकाणी सात हातचा येईल एक, सत्तेचाळीस उत्तर येणार आहे आपलं. तर ऑप्शन क्रमांक दोन मध्ये आपल्याला उत्तर पाहायला मिळते. पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक दहा आणि पहा या धड्यामधील रोमन संख्या चिन्ह हा स्कॉलरशिपचा पाचवीमधील पहिला धडा आहे. स्कॉलरशिप पाचवीमधील कितवा धडा आहे पहिला. तर पहिल्या धड्यातील स्वाध्याय एक पॉईंट एक मधील सर्व गणिते आपण या ठिकाणी स्पष्टीकरणासहित पाहिले आहे. जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला एक पॉईंट दोन त्यानंतर स्कॉलरशिपच्या दुसऱ्या धड्यातील स्वाध्याय म्हणजे स्कॉलरशिपचे पूर्ण स्वाध्याय आणि नवनीत या पुस्तकातील या पुस्तकातील ऑलरेडी आपल्या चॅनलवर नवोदयचे नव नवोदय प्रवेश परीक्षेचे सर्व गणिताची स्वाध्याय आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला उपलब्ध आहेत. ठीक आहे, चला तर आपण एकाहत्तर ही संख्या दर्शवणारा योग्य रोमन संख्या चिन्ह कोणते हे पाहूयात. तर पहा या ठिकाणी हे असतात एल म्हणजे पन्नास, हे साठ, सत्तर आणि ह्या एकाहत्तर. ऑप्शन क्रमांक आपल्याला चार मध्ये उत्तर पाहायला मिळते. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.